पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मॉर्फ फोटो प्रकरण, काँग्रेस पदाधिकाऱ्याला भाजप पदाधिकाऱ्यांनी नेसवली साडी, तर संबंधितांवर कडक कारवाईची काँग्रेसची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मॉर्फ फोटो फॉरवर्ड करण्यावरून कल्याण डोंबिवलीचे राजकीय वातावरण चांगले ढवळून निघाले आहे. पंतप्रधान मोदींचा मॉर्फ फोटो फॉरवर्ड करणाऱ्या काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला साडी नेसून भाजप पदाधिकाऱ्यांनी आपला राग व्यक्त केला आहे. तर आपल्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला अशा प्रकारे दिलेली वागणूक म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रकार असल्याचा आरोप करत संबंधितांवर कडक कारवाईची काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोंडे यांनी मागणी केली आहे.
काल परवा प्रकाश पगारे उर्फ मामा पगारे यांनी मोदीजींचं साडी नेसलेला फोटो ठेवला होता आणि गाणं लिहिलं होतं, गाणं होतं त्या फोटोमध्ये. अशा प्रकारे देशाचे पंतप्रधानांचं त्यांनी अतिशय निंदनीय कृत्य त्यांनी केलं होतं फोटो ठेवून. देशाचे पंतप्रधान आहेत आणि भाजपाचे ते नेते आहेत, सर्वोच्च नेते आहेत, त्यामुळे आता हे खपवून देणार नाही. एखादा कुणी उठणार, देशाच्या पंतप्रधानावरती बोलणार, आमच्या मुख्यमंत्रीवरती बोलणार, आमच्या नेत्यांवरती बोलणार, आम्ही आता हे खपवून घेणार नाही. त्या कारणास्तव त्यांनाही जसं त्यांनी साडी ठेवलेला फोटो त्यांनी ठेवला आणि त्यात गाणं ठेवलं होतं, त्याचप्रमाणे आम्ही त्यांना साडी नेसून त्यांचा सत्कार केला. आणि यापुढे भारतीय जनता पार्टी ही अशी कृत्य खपवून घेणार नाही, आम्हीही त्याचप्रमाणे उत्तर देणार. धन्यवाद.
पहिली रिॲक्शन हीच आहे की जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा जेवढा निषेध करावा तो कमीच आहे. मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये संविधानाने आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे आणि आमचे ज्येष्ठ पदाधिकारी जे 15 वर्ष डोंबिवलीचे ब्लॉकचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या आहेत, आज त्यांचं वय 72 आहे. असे आमचे सिनियर पदाधिकारी यांच्यासोबत यांना एक फोन केला जातो की मामा तुमच्याशी काम आहे. मामा त्यांच्या मिसेसला घेऊन ते स्वतः हॉस्पिटलमध्ये होते, काम आहे तुम्ही बाहेर या असं खोटं बोलून त्यांना बोलवलं. आणि BJPचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे पदाधिकारी ज्यांची पार्श्वभूमी अतिशय गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे, अशा गावगुंडांना घेऊन त्यांना धमकवण्यात आलं, त्यांना जातीवाचक त्यांची लायकी काढण्यात आली आणि त्यांना साडी घालण्याचा जो प्रकार त्यांनी केला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, त्याचा जेवढा निषेध करायचा तो कमी आहे. मी स्वतः DCPंशी बोललो, DCPंनी आम्हाला 5 वाजता बोलवलेलं आहे. त्यांच्यावर FIR दाखल करण्याची मागणी केली आणि मुख्यतः मामा पगारे हे मागासवर्गीय आहेत, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही किंवा जर नाही केले तर आम्ही मोठ्या प्रकारचं आंदोलन करू. आणि अशा प्रकारच्या जर घटना जर भविष्यात जर घडत गेल्या तर आणि ह्याला जर वेळीच आवर नाही घातला तर उद्या सर्वसामान्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर पण गदा आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी करतील. मला असं वाटतं, तुम्हाला आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेल्या 11 वर्षापासून राहुलजी असतील, जवाहरलाल नेहरूजी असतील, इंदिराजी असतील, सोनियाजी असतील, मनमोहन सिंगजी असतील, काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांवर असे व्हिडिओ त्यांनी बनवून किंवा असे फोटो त्यांनी एडिट करून त्यांनी पोस्ट केलेले आहेत सोशल मीडियावर. पण काँग्रेसने कधीही अशा प्रकारे कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोस्ट सोशल मीडियावर टाकली म्हणून त्याला जाऊन मारहाण करणं किंवा अशा प्रकारचे घाणेरडे प्रकार करणं हे आमच्या काँग्रेसच्या रक्तामध्ये नाही, ही आमची संस्कृती नाही. काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे, संविधानाला मानणारा पक्ष आहे आणि आम्ही 11 वर्ष झाले आम्ही भाजपच्या विरोधात आंदोलन करतोय, मोर्चे करतोय, आपण सर्वजण ते कव्हर करता. पण अशा प्रकारची कुठली गलिच्छ भाषा असेल किंवा अशा प्रकारची मारहाण असेल किंवा असं व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम असेल, हे कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असेल, पदाधिकारी असेल, त्यांनी आजपर्यंत केलं नाही. आणि त्यांनी जो हा प्रकार जो केलेला आहे तो साडी घालण्याचा, खरं बघाल तर यांनी बांगड्या भरल्या पाहिजेत की 72 वर्षाच्या माणसाला तुम्ही साड्या घालता, तुमच्यात जर हिंमत असेल, ती पोस्ट त्यांनी व्हायरल केलेली नव्हती, ती त्यांनी पोस्ट बनवलेली नव्हती, मामांना जी पोस्ट आली होती त्यांनी ती जी त्यांना पोस्ट फेसबुकवर आली त्यांनी ती फॉरवर्ड केली होती. मग ही जी पोस्ट त्यांनी तयार केली, तुमच्यात जर एवढी हिंमत असेल तर ज्याने ही पोस्ट तयार केली त्याला जाऊन मारा, त्याला जाऊन साडी घाला ना. मी त्या पोस्टचं समर्थन करणार नाही. पंतप्रधान असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील किंवा देशातले राज्यातले कुठलेही नेते असतील, यांच्याबद्दल त्यांच्यावर वैयक्तिक टीका करणं किंवा त्यांच्यावर वैयक्तिक पोस्ट करणं याचं समर्थन कधी काँग्रेस पक्ष करत नाही. जर त्यांना मामांची पोस्ट चुकीची वाटली होती तर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर मामांच्या विरोधात तक्रार नोंदवायला हवी होती आणि कारवाईची मागणी करायला हवी होती. पण असं खोटं बोलून त्यांना धमकी देऊन त्यांना जो त्यांनी साडी घालण्याचा प्रकार केला आहे ते मला असं वाटतं याच्यात मामांचा अपमान नाहीये. हा आपल्या देशातल्या व्यक्ती स्वातंत्र्य, जे लोकांना व्यक्ती स्वातंत्र्य हा त्याचा अपमान आहे, हा लोकशाहीचा अपमान आहे.